हां, म्हणजे राहिलेला गाळ मग.
बाकी शादी नहीं करनी.
शादी नहीं करनी.
आम्ही फातिमा, आम्ही साऊ, ज्ञान ज्योती धरोहरी लावू.
खूपच भारी आहे.
Good morning. तर आज माझा udaipur मध्ये चौथा दिवस आहे आणि आम्ही सकाळी सकाळी नाश्ता करायला निघालो आहे. तर आजच्या या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही सकाळी नाश्त्याला काय खाल्लं, दुपारी काय जेवण केलं आणि रात्री काय जेवलो आणि काय धमाल केली हे पाहायला मिळणार आहे. तर नाश्ता शोधत शोधत आम्ही एका ठिकाणी आलो, तर इथे समोसे तळणं सुरू होते. आम्हाला वाटलं चला इथे काहीतरी वेगळं खाऊया. नंतर आम्ही इथले सगळे पदार्थ जवळपास ट्राय केले, जसे की हे पोहे. आता हे पोहे इतके वेगळे आहेत, हे पोहे कांदा न टाकता केलेले आहेत, बिना कांद्याचे पोहे आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलं. याची चव खूप वेगळी होती, चांगली होती. म्हणजे बिना कांद्याचेही पोहे चांगले होऊ शकतात हे मला कळलं. त्यांना विचारलं कांदा का नाही टाकला, तर ते म्हणाले की जैन लोक इकडे भरपूर आहेत आणि त्यांना कांदा चालत नाही, त्यामुळे आम्ही बिना कांद्याचेच पोहे करतो. हे माझ्यासाठी फार नवीन होतं, बिना कांद्याचे पोहे. जैन लोक कांदा खात नाही हे मला माहिती आहे, पण बिना कांद्याचे पोहे. त्यानंतर असा मस्त इथे हलवा बनलेला होता, त्याच्यावर अशी छान रबडी त्यांनी टाकून ठेवलेली होती. ती पाहून आमच्या तोंडाला पाणी सुटलं. आम्ही नंतर हलवा घेतला. हलवा पण खूप टेस्टी होता. ज्यांच्याकडे पोहे, समोसे, हलवा हे सगळं खाल्लं त्यांच्याकडे चहा नव्हता. इकडे थोडं वेगळंच आहे. आपल्याकडे जसं चहा नाश्ता एकाच ठिकाणी मिळतो, यांच्याकडे नाही मिळत. मग चहा शोधत शोधत आम्ही दुसरीकडे आलो, तर इथे हे काका चुलीवर चहा बनवत होते आणि ह्या चुलीला हवा देण्यासाठी ते भात्याचा उपयोग करत होते. ते फार इंटरेस्टिंग वाटलं, त्यामुळे आम्हाला वाटलं की चहा आपण इथेच घेऊया. आणि अजून एक वेगळं म्हणजे हे काका रेडिओ ऐकत होते आणि त्यांनी सांगितलं की ते कितीतरी वर्षांपासून रोज रेडिओ ऐकतात.
और दीपक सही वालों की हवेली से हैं जगत सिंह चौहान, Savita Chauhan,
FM।
FM हमेशा FM सुनते आप?
Mona और धीरज चौहान। और लिखा है कि आज के गीतों का चयन बहुत ही शानदार है, इन्हें हमारे गीत
रोज? अरे वा.
मॉर्निंग में आरती आती है
बहुत अच्छे लग रहे हैं, तो बहुत बहुत शुक्रिया।
हाँ.
5:20 25 मिनट के ऊपर हर समय सोमवार मंगलवार की आरती आती है।
हाँ.
सोमवार के दिन भोलेनाथ की, मंगलवार।
तर काकांनी असं ते कोणत्या दिवशी काय ऐकतात हे सगळं सांगितलं. चहा घेऊन आम्ही पुढे निघालो, कारण आम्हाला तयारी करून परत बाहेर जायचं होतं.
चला आता आपण जेवण करायला जाऊ. हाय करा सगळ्यांनी.
हॅलो.
<laughs> कुठे चाललो आपण?
एक मावशी आहे तिकडे, त्यांच्या घरी जेवायला चाललोय आम्ही.
येस.
हां, सविता आंटी. सविता आंटीकडे आम्ही जेवायला चाललो. त्या अप्रतिम जेवण बनवतात, खूप सुंदर असतं. आणि त्यांच्याकडचं लोणचं, हा हा, चण्याची डाळ घातलेलं कैरीचं लोणचं जे खूप भारी लागतं, जे आत्ता आम्ही जाऊन खाणार आहोत.
<laughs> आणि आजचा काय प्लॅन आहे आपला?
अजून काहीच प्लॅन नाहीये.
नो प्लॅन.
रँडमली हिंडतोय, कुठल्या कुठल्या गल्ल्यांमधनं हरवतोय. काल पण हरवलो होतो एका गल्लीत आम्ही.
<laughs> अच्छा, ओके.
चला.
तर असं करत आम्ही काकूंकडे पोहोचलो. काकूंनी आमच्यासाठी बरंच काय काय बनवलं होतं, ते आता तुम्हाला पाहायला मिळेल.
ये किसकी सब्जी आंटी?
बस तिकडे.
ये तो आलू पालक, टमाटर, ये मूली की सब्जी, चटनी, सलाद और मैं लाऊं कुछ?
मला ना असं डोकं हे होतं.
ठीक आहे, ठीक आहे.
ही बघ किती वेगळी भाजी आहे, छान आहे.
आलू पालक. वाव.
ये मुरली मुरली.
वाह, बहुत सुंदर लग रही है. मैं ज्यादा ले रही हूँ.
कुर्सी ले लो, कुर्सी.
हा, तू खुर्ची घेऊन पण इथे सावलीत बसू शकतो थोडीशी दुरात.
चेयर ले आओ, चेयर. चेयर क्या बेटा?
हा,
कसं गोड दिसते ताट.
लसूण आहे लोणच्यात.
खूप सुंदर लोणचं आहे हे.
तर मी असं म्हणाल की मी नाशिकमध्ये राहून सुद्धा मला घरचं जेवण नाही मिळत आणि इथे आल्यावरती मला घरचं जेवायला मिळतंय. मीच बनवते जेवण, पण तरी मला ते घरच्यासारखं वाटत नाही, कारण शेवटी आई, काकू, आजी अशा लोकांनी बनवलेल्या गोष्टींना जी चव असते ती अजूनही आपल्या हाताला उतरणं अवघड आहे.
हाथ लोगे?
सो आणि प्रेम शिवाय आपलं स्वतःवर खूप कमी असतं, त्यामुळे पण नसेल कदाचित तेवढं चांगलं.
बरोबर आहे.
खूप सुंदर मुळ्याची भाजी केली आहे काकूंनी आणि आलू पालकची भाजी पण खूप छान आहे. खूप मज्जा आली मला हे जेवण खाताना.
आणि एक ताक आहे,
प्रथम चव आणि ताक.
खूपच भारी आहे. हे घे प्रियांका, जिरा मसाला बिसाला सगळं आहे. बहुत सुंदर.
चम्मच लाया.
मला पण जरा सुरू करायला लागेल जेवण.
लसणाचं लोणचं आहे.
तर असं एकदम पोटभर जेवण करून आम्ही जरा निवांत गप्पा मारत बसलो. याला rajasthan मध्ये नवरे बैठे असं म्हणतात. नवरे बैठे म्हणजे रिकामे बसलो. <laughs> तर हा नवरे हा शब्द भारीच आहे, म्हणजे परफेक्ट आहे असं माझी मैत्रीण म्हणाली. <laughs> कारण नवरे पण रिकामेच बसलेले असतात बरेचदा, घरची कामं करत नाहीत. आम्ही पण नवरे बसलो होतो आणि इकडे या काकू पण नवरे बसल्या होत्या, म्हणजे रिकाम्याच बसल्या होत्या.
ही लाड प्यार ही प्यार.
नंतर त्या काकूंनी मला जवळ बोलवलं, त्या काहीतरी खायला देणार होत्या आणि हा होता प्रसाद, ज्याला त्यांनी मिठडा असं काहीतरी नाव दिलंय.
आंटी ये क्या है?
मठड़ी.
मिठड़ी मिठड़ी.
मिठडी आहे म्हणतात.
मिठडी.
भगवान का भोग लगता है इसका.
हे छान आहे मिठडी.
खाल्लं तुम्ही?
लय मिठडी आहे.
घे का पुरी आहे आणि पाक आहे.
कशाचं बनवलेलं आहे? अच्छा.
शक्कर चढ़ा. आम्ही फातिमा, आम्ही साऊ, ज्ञान ज्योतिष.
धरोहरी लावू.
मतलब आपको समझ में आया आंटी?
आम्ही फातिमा,
ये कौन है, समझ में आया? सावित्रीबाई है, सावित्रीबाई फुले, महिलाओं के लिए जो पहले.
मेरी मम्मी का नाम सावित्री.
हाँ, क्या बात कर रहे हो?
आम्ही साऊ, ज्ञान ज्योती धरोहरी लावू.
सावित्री देवी.
तो महिलाओं के लिए सबसे पहले ये देखिए डिश, इन्होंने स्कूल खोला था.
अच्छा.
आप स्कूल में नहीं गए?
नहीं।
क्या बोलते थे फिर पढ़ने जाते थे तो?
बड़ा पापा मेरे के नहीं, घर में जाओ, मत पढ़ो।
क्यों? अच्छा,
लड़के देखो जाओ।
लड़के देख लेंगे ना, ऐसे भगा के ले जाएंगे। नहीं नहीं, पढ़ना नहीं अपने, अंदर जाओ, सिलाई करो।
Fifth class. आप कितने क्लास तक?
फिफ्थ तो कतरी
मैं
8।
का फिफ्थ तो कतरी है, पांचवी।
और आप?
मैं तो 3 क्लास पढ़ी थी, तीसरी टीसी हमारे पास कोई नहीं, तीसरी पढ़ी।
हाँ, 9 पढ़े, फिर 10वीं शादी हो गई।
शादी किसके साथ करनी चाहिए?
अच्छा, अच्छे लड़का हो तो उसके साथ करो, बाकी नहीं। बाकी भले फ्रेंडशिप है तो कोई बात नहीं, बाकी हाँ, बाकी शादी नहीं
फ्रेंडशिप कर सकते हैं,
Thank you aunty,
करनी।
शादी नहीं करनी। घूम सकते हैं उसके साथ?
हाँ हाँ, घूमो ना आराम
घूमना।
बहुत अच्छा आता है।
से, इसमें क्या है।
अच्छा,
काकूंकडे अशा भरपूर गप्पा झाल्याच्या नंतर आम्ही पुढे निघालो. तर इथेही तीन अशा काकवा बसलेल्या होत्या, ज्यांच्या मागे एक मंदिर आहे असं मला वाटलं. मी त्यांना विचारलं कशाचं मंदिर आहे, तर त्यांनी सांगितलं की हे कृष्णाचं मंदिर आहे. त्यानंतर आज आम्ही फार कुठे गेलो नाही, एक दोन कॅफेमध्ये बसून राहिलो कारण बराच वेळ झाला होता आणि काकूंनी आम्हाला संध्याकाळी परत यायचं निमंत्रण दिलं होतं, त्यामुळे आम्हाला काकूंकडेही जायचंच होतं. तर आता तुम्हाला दिसेल रात्रीचं जेवण.
क्या बना है आंटी? राइस और कड़ी ना? इसमें पकोड़ा भी है।
कढ़ी में डालते हैं ना हमारे पकौड़े
मैं थोड़ा कमी करते हैं, पाहिजे तर.
पकोड़े डालते ही है कड़ी में आप?
डालते हैं, पर ये इसको बोलते हैं, खाली कढ़ी नहीं बोलते, सुहागन कढ़ी।
वाह,
इसका आदमी इसमें,
सुहागन कड़ी.
किसका आदमी इसमें है?
इसमें
कढी का आदमी which is pakoda is inside the kadhi.
यूं सुहागन कढ़ी बोलते।
<laughs> तर मित्रांनो, हे ऐकून तुम्हालाही हसूच आलं असेल. म्हणजे पकोडा म्हणजे आदमी आणि कढी म्हणजे फिमेल असं काहीतरी यांनी स्टोरी बनवलेली आहे. आणि खिचडीच्या बाजूला हे जे दिसतंय ती आहे मक्याची रोटी. काकूंनी आम्हाला तीसुद्धा दिली होती. आणि ह्या माझ्या मैत्रिणी त्या सुहागन कढी पकोडा आदमी ह्याच्यावरून काहीतरी जोक मारताय, जे की मी तुम्हाला ऐकवू नाही शकत. ती आमची गंमत होती. <laughs> आता ती काय असेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता.
काय सापडत नाही तो आदमी बिदमी.
काय
खाल्ला असेल.
नाही हवं एवढूसच आहे,
माझा घे.
खूप आदमी आले बघ.
नाही, माझा नको. खूप आदमी आले. बघू दे किती आहेत. आणि का ते इकडे
कितने आदमी थे?
जरा इकडे सरकव ना ते.
लय लांब आहे ते.
थांब,
आपण पोहोचत नाही होते आदमीपर्यंत.
मीच पोचू शकते.
ऑलरेडी लॉंग डिस्टन्स वगैरेच मिळतंय समोर, जे काही असेल ते त्यांना नकोय ना.
खूपच लॉंग डिस्टन्स होतं का हे?
2-4 आदमी घे.
मला पण चांगले 2-3 दे.
थांब मला जरा चांगले बघून घेऊ दे.
म्हणजे राहिलेला गाळ मला आला का अर्थ?
सगळ्यांनी बघून या, सगळ्यांना मिळेल चांगले. कढईत असतील भरपूर.
हे बघ, हा नसेल तर काकूंना माग.
उरला सुरला गाळ
हा काय भरपूर काय पाहिलं त्याच्यात तू?
माझ्या वाट्याला यायचा.
त्याच्यात काय पाहिलं तू?
हे बघ, हा बदक.
Mayuri हावरटपणा करून सगळंच घेऊन होतो.
हा मी बदक हिला देते.
वा,
परत म्हणू नकोस की तुझ्यामुळे माझ्या पदरात असं दान पडलं. हे बघ, हा जरा मोठा आहे, तुला हवाय का?
किती किती किती.
एकच राहिलाय.
वा, तो आता मला
अगं मला घेऊ दे.
दोघी जणी वाटून घ्या,
तीन आदमीवरून इथे भांडणं होतात आणि लोक म्हणतात की बायकांवरून भांडणं होतात.
वाटून घ्या ग, वाटून
काय अर्थ नाही.
अरे लहान आहे मी, अजून
वाटून घ्या, भांडू नका.
म्हणजे वेळ आहे अजून तुला.
एक्सप्लोअर करायला पाहिजे ना, मला कळू तर दे. जाऊ दे बस,
शीतावरून भाताची परीक्षा.
खाल्ला बरं आहे,
चविष्ट आहे.
चाखल्याशिवाय कळत नाही.
समाधान झालं.
तर चौथ्या दिवशी अशी छान मजा आली आणि पाचव्या दिवशी परत आम्हाला काकूंनी डाळबाटी खायला बोलवलं होतं. आणि आता तुम्हाला जे दिसतंय ते डाळबाटीचं जेवण आहे. काकूंनी डाळबाटीसोबत छान ताकही दिलं होतं. डाळबाटी ही rajasthan ची खास डिश आहे, जसं आपल्याकडे पुरणपोळी.
परत खम्मा गणी पधारो मारो देस.
काय ग?
आणि आता आम्ही खाणार आहोत छान. वा,
कटोरा मिलो।
अच्छा, ये है दाल
दाल बाटी
जिसको वाटी में डाल रही है चाची.
दाल बाटी वाटीमध्ये टाकतात.
हाँ
वाह, सबसे पहले मुझे मिल रहा है.
Your goes.
Thank you aunty.
Aunty, आपने नहीं खाना खाया?
इन्होंने खा लिया,
हमने खा लिया,
Please हमारे साथ खा लो.
खा लिया ना?
मेरे को भूख सहन नहीं होती है, मैंने खा लिया बाटी.
अच्छा हुआ.
खा लिया ना, अच्छा हो.
मला आता ताटाचाही फोटो काढायचा आहे, इतकी अप्रतिम.
धन्यवाद.
प्याज ले लो।
ह्या बांगड्या पण काकूंनीच दिलेल्या आहेत आम्हाला. देखो आंटी, मैं पहन के आ गई.
आमच्या हातात काहीच नाही हे पाहून काकूंनी आमच्या तिघींनाही बांगड्या दिल्या होत्या. मी आज घालून आली होती, पण माझ्या मैत्रिणी घालून नाही आल्या. तर काकू त्यांना सांगत आहेत, लग्न झाल्यावर
और
अरे शादी हो जाएगी ना तो क्या क्या नहीं पहनना पड़ेगा
तुमचं कसं होणार?
नहीं पहनेंगे,
पता है,
क्या क्या पहनना पड़ेगा?
नहीं पहनना
बहुत कुछ.
अरे देवा, फिर शादी कौन करेगा, इतना पहनना पड़ेगा तो.
<laughs> एक कड़े में घबरा गए.
आदत ही नहीं है तो क्या करें.
वा, मस्त डाळ, खूप सुंदर डाळ आहे, खूप इतकी चविष्ट दालबाटी खाऊन आता माझा आत्मा तृप्त होणार आहे.
आदत नहीं है तो आदत डालो.
तुम्हारे वहाँ पे नहीं बनाते?
अलग तरीके की बनती है.
अलग तरह से कैसे बनाते फिर? बाटी बाटी बनती है।
देखो ये बाटी ना, इसको काटते हैं, पीस करते हैं, फिर फ्राई करते हैं उसको.
हाँ हाँ, वो पीस कर तलते हो फिर। हमारे से बनाते ना, हमारे से बनाते ना।
और ये जो दाल होती है वो फीकी दाल होती है, उसमें बहुत मतलब ऐसे एकदम पानी रहता है,
पानी।
पतला.
उसमें पतली दाल रहती है.
सीधा सीधा.
आता मी माझ्या खानदेशी स्टाईलनं दालबाटी खाऊ राहिली आणि वराडी बोलू राहिली.
तर मग अशी खानदेशी स्टाईलनी आम्ही चुरून मुरून दालबाटी खाल्ली. त्यानंतर काकूंनी आम्हाला स्वीट म्हणून रसगुल्ला पण दिला होता. आणि नंतर आम्ही आमच्या हॉटेलकडे जायला निघालो. तर रस्त्यामध्ये परत एकदा राणाजीचं दर्शन झालं. इथे वेगळंच दिसत होतं. म्हणजे इथे संध्याकाळी, रविवारी संध्याकाळी राणाजीची खूप मोठी पूजा करतात आणि इथे खूप लोकही आलेले असतात. एक व्यक्ती बसलेला असतो. आता इथे तुम्हाला रूममध्ये एक व्यक्ती दिसेल जो की लोकांचे प्रश्न ऐकून घेतो, फेटेवाला तो व्यक्ती, आणि तो त्यांना सोल्युशन सांगतो. आणि असे बरेच प्रश्न असणारे लोक रांगेत उभे होते. तर रात्रीचे 10 वाजले होते तरीही लोकांची ही रांग सुरूच होती. आणि मग मी थोडा वेळ हे लोक करत असलेली पूजा पाहत बसली. कॅमेरा वरती नेला तर माझ्या लक्षात आलं की राणाजीला इथे त्यांनी सिगरेट लावलेल्या होत्या. म्हणजे जसं अगरबत्ती लावतात, अगरबत्तीच्या शेजारी त्यांनी 3 सिगरेट लावलेल्या होत्या. काही लोक देवाला दारू ठेवतात, काही लोक देवाला बिडी पेटवतात, काही लोक मासोळीचा प्रसाद दाखवतात. हे मी ऐकलं होतं, पण मी प्रत्यक्षात पहिल्यांदाच बघते आहे की सिगरेट ठेवलेली आहे. तर हे वेगळं काही असं पाहायला मिळालं याचं मला धन्य वाटलं. आणि खरं म्हणजे मी जे फिरते आहे ते असंच काहीतरी वेगळं पाहावं, वेगळं कळावं म्हणून फिरते आहे. आणि मग राणाजीला गुड नाईट म्हणून आम्ही झोपायला गेलो.